नाश्त्यासाठी काही वेगळं ट्राय करायचं असेल तर हा ब्रेडचा उपमा नक्की करून बघा. खूप छान रेसिपी आहे. इथे मी व्हाईट ब्रेड वापरलाय, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा वापरू शकता. इथे चार चार स्लाइसचे असे चौकोनी तुकडे मी सुरीच्या सहाय्याने करून घेतले आहेत. आपण हाताने सुद्धा हे तुकडे करू शकतो, पण सुरीने केल्यामुळे ते छान असे चौकोनी व्यवस्थित एका आकारात होतात आणि दिसायला देखील छान दिसतात. आता याच्यावर मी मिठाचं पाणी शिंपडून घेते आहे. डायरेक्ट मीठ घातलं तर ते या ब्रेडच्या तुकड्यांना व्यवस्थित लागत नाही, यासाठी मिठाचं पाणी असं शिंपडून घ्यायचं, सगळीकडे लावून घ्यायचं. आता इथे फोडणीसाठी कढईमध्ये घेतलं आहे तेल. तेल थोडंसं जास्त लागतं याला. मोहरी जिऱ्याची फोडणी करायची, हिंग घालायचा आणि त्यानंतर इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातले आहेत. मला थोडासं हे तिखट करायचं आहे हा उपमा. तुम्हाला जर तिखटाचं प्रमाण कमी हवं असेल तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. त्यानंतर सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची, खमंग अशी फोडणी परतून घ्यायची आणि मग त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे. कांदा लहान असेल तर तुम्ही दोन सुद्धा कांदे घेऊ शकता. आता हा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. अतिशय छान असा हा परतून झाल्यानंतर यामध्ये घालायची आहे हळद. हळद आपण सगळ्या या तुकड्यांना ब्रेडच्या व्यवस्थित लागेल अशा प्रमाणात घालायची आणि छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे त्याचा रंग खूप छान असा येतो. आता इथे हळद घातल्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून मी घातला आहे. टोमॅटो घातल्यानंतर झाकण ठेवायचं, म्हणजे तो थोडासा असा मऊ पडेल असा मिनिटभर ठेवायचं झाकण आणि मग काढून पुन्हा एकदा ही फोडणी परतून घ्यायची. परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जे ब्रेडचे तुकडे करून ठेवले होते ते घालायचे आणि ते छान असे या सगळ्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे. हलक्या हाताने ढवळून घ्यायचं, अजिबात जास्त जोरात वगैरे ढवळायचं नाही, कारण ब्रेड मऊ असतो आणि त्यामुळे जोरात ढवळल्यामुळे त्याचा गोळा होऊ शकतो. यासाठी हलक्या हाताने छान असं हे सगळीकडून परतून घ्यायचं, म्हणजे हा मसाला आणि हळद सगळ्या ब्रेडच्या तुकड्यांना अगदी व्यवस्थित एकसारखी लागते. आता इथे तुम्ही मिठाचं प्रमाण चेक करू शकता. जर मीठ कमी जास्त वाटलं तर वरून पुन्हा थोडंसं मिठाचं पाणी शिंपडू शकता किंवा थोडंसं मीठ वरून घातलं तरी चालेल. आणि आता झाकण ठेवायचं आहे. आता तुम्हाला हा जर ब्रेडचा उपमा थोडासा क्रिस्पी हवा असेल ना तर थोडा जास्त वेळ, म्हणजे दोन ते तीन मिनिटापेक्षा जास्त, म्हणजे पाच मिनिटं तुम्ही हा गॅसवर ठेवू शकता. फक्त मध्ये मध्ये चेक करत राहायचं, नाही तर तो करपू शकतो. पण इथे मी नॉर्मल आपला जो असतो मऊसूत असाच केला आहे, त्यासाठी मी एक दोन ते तीन मिनिट झाकण ठेवलं. झाकण काढून मस्त अशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली, तसंच लिंबाचा रस अगदी थोडा घालायचा, त्यामुळे चटपटीतपणा खूप छान येतो याला. आणि अशा प्रकारे थोडा तिखट चटपटीत असा ब्रेडचा उपमा खाण्यासाठी तयार आहे. शिरा, उपमा, पोहे आपण नेहमीच करतो, पण नाश्त्याला काहीतरी वेगळं करायचं असेल तर कधीतरी हा प्रकार करून बघायला काहीच हरकत नाही. खूप छान बनते ही रेसिपी, नक्की करून बघा. कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच माझ्या रेसिपीज पाहत राहा. Thank you.